नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित दुसरं प्रकरण पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार यातील आपण पूर्णांक संख्यांचा भागाकार आज आपण पाहणार आहोत. आता पूर्णांक संख्यांचा भागाकार करताना धनपूर्णांकाला धनपूर्णांकाने भागणे ही क्रिया आपण अभ्यासलेली आहे. हा भागाकार आपण बघितलेला आहे. आता इथं बघा, उदाहरणार्थ आपण घेतलेलं आहे 12 भागिले 3. आता हा आडवा भागाकार दिला आहे, आपण उभ्या अंश आणि छेदरूपात लिहून घेऊया. 12 भागिले 3. आता 12ला 3ने भाग जातोय, म्हणजे 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे किती उत्तर आलं? 4 छेद 1 बरोबर 4. दुसरं उदाहरण घेतलं आहे 24 भागिले 16. 24 भागिले 16. आता 24 आणि 16ला दोन्ही संख्यांना एका संख्येने आपल्याला भाग द्यायचा आहे किंवा एकाच पाढ्यामध्ये ह्या दोन्ही संख्या आल्या पाहिजे. मग ते कोणत्या संख्येच्या पाढ्यामध्ये येतात? तर 8च्या, म्हणजे दोन्ही संख्यांना आपल्याला 8ने भाग द्यावा लागेल. मग 24 भागिले 8, 16 भागिले 8, 8 त्रिक 24 आणि 8 दुणे 16. म्हणजे अशा पद्धतीने पूर्णांक धनपूर्णांकाला दुसऱ्या धनपूर्णांकाने भागण्याची क्रिया आपण अभ्यासलेली आहे. आणि असा भागाकार करत असताना उत्तर आपल्याला एकतर पूर्णांक संख्या मिळतं किंवा अपूर्णांक संख्या मिळते, म्हणजे पूर्णांक किंवा अपूर्णांक संख्या उत्तर आपल्याला मिळत असतं. आता आपल्याला पुढचं घ्यायचं आहे. आता या प्रकरणामध्ये आपण चिन्हांकित संख्यांचा भागाकार शिकत आहोत, म्हणजे धनपूर्णांकाला ऋणपूर्णांकाने भागणे ही क्रिया आता आपण बघूया. आता 14 हा धनपूर्णांक आहे किंवा धनसंख्या आहे आणि ऋण 2 ने आपल्याला भागायचं आहे, म्हणजे धनपूर्णांकाला ऋणपूर्णांकाने आपण भागतोय. आता इथं 14 छेद ऋण 2 म्हणजे 14ला आपल्याला ऋण 2ने भागायचं आहे. मग दोन्ही संख्यांना 2ने भाग जातोय. 14 भागिले 2 आणि ऋण 2 भागिले 2, बेसाती 14, बे एक बे. आता इथं चिन्ह भिन्न आहेत, समान चिन्ह असतील तर त्याचा भागाकार धन येतो. इथं भिन्न चिन्ह आहेत, याचा भागाकार ऋण येतो. आणि भागाकाराला चिन्ह देताना छेदाला ऋणचिन्ह द्यायचं नाही. उत्तरामध्ये तुम्ही इथं रेषेच्या पुढं द्या किंवा अंशाला ऋणचिन्ह द्या, परंतु छेदाला आपण ऋणचिन्ह देत नाही अशी पद्धत आहे.
किंवा असा संकेत आहे. म्हणून कधीही छेदस्थानी जी संख्या आहे तिला ऋणचिन्ह द्यायचं नाही. म्हणजे 14 भागिले ऋण 2 याचं उत्तर आलेलं आहे ऋण 7 भागिले 1 किंवा ऋण 7 छेद 1. तर पुढचं गणित घेऊया. 35 भागिले वजा 25. मग ही सुद्धा संख्या आपण अंश आणि छेदरूपात लिहूया. 35 भागिले वजा 25. आता 35 आणि 25ला 5ने भाग जातोय, भागिले 5 भागिले 5. अंश आणि छेद या दोन्ही संख्यांना एकाच संख्येने भाग द्यायचा आहे. मग 5 साते 35 आणि 5 पाचा 25. चिन्ह भिन्न असतील त्यांचा भागाकार ऋण येतो. म्हणजे या ठिकाणी ऋण 7 किंवा इथं मध्ये दिलं तरी चालतंय, ऋण 7 छेद 5. पुढचा भाग घेऊया. ऋणपूर्णांकाला ऋणपूर्णांकाने भागणे, म्हणजे दोन्ही संख्या या ठिकाणी ऋण आहेत. इथं उदाहरण मी लिहिलं आहे वजा 18 भागिले वजा 12. वजा 18 भागिले वजा 12 अंश आणि छेदरूपात आपण लिहिलं आहे. 18 आणि 12ला आपल्याला एकाच संख्येने भाग द्यायचा आहे. मग कोणत्या पाढ्यामध्ये येतात तर 6च्या पाढ्यामध्ये 18 आणि 12 येतात. म्हणून वजा 18 भागिले 6 वजा 12 भागिले 6. 6 त्रिक 18 आणि 6 दुणे 12. दोन्ही संख्यांना समान चिन्ह असेल आणि त्यांचा भागाकार असेल तर उत्तर हे किंवा भागाकार धन येतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे गुणाकाराचे जे नियम आहेत तेच भागाकाराचे आहेत, की समान चिन्हांचा भागाकार धन येतो आणि भिन्न चिन्हांचा भागाकार ऋण येतो. गुणाकाराचे पण तेच नियम आहेत, समान चिन्हांचा गुणाकार धन येतो आणि भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण येतो. तेच दोन नियम भागाकारासाठी आहेत, म्हणून हे दोन नियम महत्त्वाचे आहेत. हे दोन नियम लक्षात ठेवा, म्हणजे चिन्ह चुकणार नाही. कारण उत्तराचं जे चिन्ह तुम्ही देणार आहात ते बरोबर असलं पाहिजे, ते जर चुकलं तर उत्तर चुकणार आहे. म्हणून हे दोन नियम लक्षात ठेवा की समान चिन्हांचा भागाकार धन येतो आणि भिन्न चिन्हांचा भागाकार ऋण येतो. आता पुढचं उदाहरण घेऊया आपण. वजा 48 भागिले वजा 8.
वजा 48 वजा 8. आता 48ला आणि 8ला दोन्ही संख्यांना आपल्याला 8ने भाग जातो आहे, म्हणून आपण 8ने भाग देऊया. भागिले 8, 8 सक 48 आणि 8 1 8, म्हणजे उत्तर आलेलं आहे 6. आणि इथं समान चिन्ह आहेत म्हणजे भागाकार धन येणार आहे. सराव संच 9, प्रश्न पहिला, खालील उदाहरणे सोडवा. यात पहिलं गणित आहे वजा 96 भागिले 16. तर हे आपण अंश आणि छेद रूपात लिहूया. वजा 96 छेद 16. आता 96 आणि 16ला कोणत्या संख्येने भाग जातोय? एकाच संख्येने आपल्याला भाग द्यायचा आहे. दोन्ही संख्या 16च्या पाड्यामध्ये आहेत, म्हणजे वजा 96 भागिले 16 आणि 16 भागिले 16. 16 सक 96, 16चा पाडा घेतला आपण, 16 सक 96, 16 1 16, इथं 1 आला, बरोबर 6. आता इथं भिन्न चिन्ह आहेत, तर भिन्न चिन्हांचा भागाकार नेहमी ऋण येतो, म्हणजे हे उत्तर ऋण येणार आहे. समान चिन्हांचा भागाकार धन आणि भिन्न चिन्हांचा भागाकार ऋण, हे दोन नियम विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा. म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे ऋण 6. आता पुढचं गणित घेऊया. याची पण मांडणी आपण अशीच करूया. 98 भागिले ऋण 28. आता 98 आणि 28ला एका संख्येने भाग द्यायचा आहे. कोणत्या संख्येने भाग जातोय, कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये या दोन्ही संख्या आहेत, तर 14च्या पाड्यामध्ये आहेत, म्हणून 98 भागिले 14 आणि वजा 28 भागिले 14. विद्यार्थी मित्रांनो, पाढे पाठ करा, म्हणजे पाढे पाठ असले की पटकन आपल्याला भाग देता येतो किंवा कोणत्या पाड्यामध्ये त्या संख्या आहेत हे चटकन लक्षात येतं. आता 14चा पाडा आपण घेतला तर 14 साते 98 आणि 14 दुणे 28, ऋण 2. म्हणजे आता या ठिकाणी चिन्ह भिन्न आहेत, म्हणजे भागाकार ऋण, आणि इथं आपण ऋण चिन्ह दिलेलं आहे, परंतु छेदाला ऋणचिन्ह द्यायचं नाही, अंशाला किंवा इथं मध्ये ऋणचिन्ह द्यायचं असतं, म्हणून ऋण 7 छेद 2 हे उत्तर आलेलं आहे.
पुढचं गणित घेऊया. वजा 51 छेद 68. आता 51 आणि 68 कोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये आहेत? तर 17च्या पाड्यामध्ये आहेत, म्हणून दोन्ही संख्यांना आपण 17ने भाग देऊया. वजा 51 भागिले 17 छेद 68 भागिले 17. 17 त्रिक 51 आणि 17 चौक 68. इथं भिन्न चिन्ह आहेत म्हणून भागाकार ऋण, म्हणून वजा 3 छेद 4 हे उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित तसंच आहे. 38 छेद ऋण 57. आता दोन्ही संख्या 19च्या पाड्यामध्ये आहेत, म्हणजे 38 भागिले 19 छेद ऋण 57 भागिले 19. आता 19 दुणे 38 आणि 19 त्रिक 57. आता इथं चिन्ह पुन्हा भिन्न आहेत, वेगवेगळे आहेत. जर चिन्ह वेगवेगळे असतील तर भागाकार ऋण येतो, म्हणजे इथं दोनाला द्या म्हणजे अंशाला द्या किंवा इथं मध्ये द्या, परंतु छेदाला ऋणचिन्ह द्यायचं नाही. आता पुढचं उदाहरण घेऊया. वजा 85 छेद 20 बरोबर वजा 85 भागिले 20. दोन्ही संख्यांना आपल्याला एकाच संख्येने भाग द्यायचा आहे, तर 5ने इथं भाग जाईल, कारण इथं कसोटी आपण 5ची कसोटी वापरली तर एकक स्थानी 0 आणि 5 आहे, म्हणजे याला 5ने भाग जाणार आहे, भागिले 5. आता 5ने आपण भाग दिला तर 5 1 5, आठामधनं 5 गेले 3 उरले, 5 7 35 किंवा 17 5 85. पाढे पाठ असतील तर पटकन लक्षात येतं, 17 5 85 आणि 5 चौक 20. आता पुन्हा इथं चिन्ह भिन्न आहेत, वेगवेगळे आहेत. 85ला ऋणचिन्ह आहे आणि 20ला धनचिन्ह आहे, म्हणजे भिन्न चिन्हांचा भागाकार ऋण येतो, म्हणजे याचं उत्तर ऋण आहे, ऋण 17 छेद 4. पुढचं गणित घेऊया. वजा 150 भागिले वजा 25. वजा 150 भागिले वजा 25. आता इथं 25च्या पाड्यामध्ये ह्या दोन्ही संख्या येतात, म्हणून वजा 150 भागिले 25 आणि वजा 25 भागिले 25. आता इथे आपण 25चा पाडा घेऊया. 25 सक 150 आणि 25 एक 25.
दोन्ही संख्यांना समान चिन्ह आहे, ऋणचिन्ह आहे. समान चिन्हांचा भागाकार धन येतो, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे 6/1 किंवा 6. छेदस्थानी 1 लिहायची आवश्यकता नसते, म्हणून उत्तर काय आलेलं आहे? धन 6. पुढचं गणित घेऊया. 100 भागिले 60. अंश आणि छेदात लिहूया आपण 100 छेद 60. आता 100 आणि 60 हे 20च्या पाड्यामध्ये आहेत, किंवा इथे आपण डायरेक्ट 0 घालूनसुद्धा भाग देऊ शकतो. भागिले 20 भागिले 20, 20 पाचा 100 आणि 20 त्रिक 60. दोघांना समान चिन्ह आहे म्हणजे उत्तर. पुढचं गणित घेऊया. 9 भागिले वजा 54, 9 छेद वजा 54. आता नमसक 54 म्हणजे इथं आपण नवाने भाग देऊ शकतोय, कारण 54 नवाच्या पाड्यामध्ये येतो, म्हणून 9 भागिले 9 छेद 54 भागिले 9, 9 1 9 आणि नमसक 54 म्हणजे 1 छेद 6. इथं भिन्न चिन्ह आहेत म्हणजे भागाकार ऋण, ऋण 1 छेद 6. अंशस्थानी 1 असेल तर तो लिहायचाच आहे 1 छेद 6, फक्त छेदस्थानी 1 असेल तर तो नाही लिहिला तरी चालतो. आता 78 छेद 65, 78 छेद 65. आता 78 आणि 65ला एकाच संख्येने आपल्याला भाग द्यायचा आहे. तर 78 आणि 65 कोणत्या पाढ्यामध्ये येतात? तर 13च्या पाढ्यामध्ये येतात. भागिले 13, 13चा पाढा आपण घेतला तर तेरसक 78 आणि 13 पाचा 65. समान चिन्ह आहेत म्हणून भागाकार धन. आता 5 छेद 315 म्हणजे ऋण 5 छेद ऋण 315. आता इथं ऋण 5 भागिले 5, कारण एकक स्थानी 5 आहे म्हणून आपण 5ने भाग देऊया. ऋण 315 भागिले 5. आता 5 1 5, इथं 1 आला भागाकार. आता 315ला आपल्याला 5ने भाग द्यायचा आहे. मग 315ला 5ने भाग देताना तुम्ही डायरेक्ट असा देऊ शकता की 5 1 5, 5 सक 30, 31ला आपण भाग दिला आहे. 5 सक 30, 31मधनं 30 गेले, 1 उरला, पुढं 5 घेतला, 15 झाले, 5 त्रिक 15. किंवा असं लक्षात नाही आलं तुमच्या तर तुम्ही असा साधा भागाकारसुद्धा करून घेऊ शकता. 315 भागिले 5, 5 सक 30, तीनामधनं 0 गेले, सॉरी एकातनं 0 गेला 1, तीनातनं 3 गेले 0, वरून 5 घेतला, 5 त्रिक 15, 15तनं 15 गेले 0, म्हणजे किती उत्तर आलेलं आहे, भागाकार किती आला 63. आता इथं समान चिन्ह आहेत म्हणजे भागाकार धन, म्हणजे उत्तर आलेलं आहे 1/63. पुढचा दुसरा प्रश्न घेऊया. ज्यांचे उत्तर 24/5 येईल असे पूर्णांकांचे 3 भागाकार तयार करा. म्हणजे इथं आपल्याला भागाकार तयार करायचा आहे. इथं जे आपल्याला भागाकार दिलेले होते आणि आपण त्यांचं उत्तर काढलं त्याप्रमाणे आता हे उत्तर जे 5/3 आलेलं आहे हे 24/5 यायला पाहिजे. म्हणजे 5 24/5 येईल असे आपल्याला भागाकार तयार करायचे. अगदी सोपं आहे मित्रांनो. 24/5 आपल्याला भागाकार आला पाहिजे. त्यासाठी अंशाला आणि छेदाला जर एकाच संख्येने आपण गुणलं तर सममूल्य अपूर्णांक तयार होतात, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे असे सममूल्य अपूर्णांक फक्त आपल्याला तयार करायचे आहेत. मग अंश आणि छेदाला आपण 2ने गुणूया. 24 गुणिले 2 छेद 5 गुणिले 2, 24 दुणे 48 आणि 5 दुणे 10. म्हणजे याला आपण 2ने भाग दिला तर बे पंचे 10, बे दुणे 4, बे चौक 8, म्हणजे 24/5 उत्तर येतं. म्हणजे असे फक्त वेगवेगळ्या संख्यांनी गुणून तुम्ही सममूल्य अपूर्णांक तयार करा. म्हणजे आपल्याला अपेक्षित जे उत्तर येईल असे भागाकार किंवा जे आपल्याला दिलेलं आहे ते उत्तर येईल असे आपल्याला भागाकार, अनेक भागाकार आपल्याला तयार करता येतात. आता 24/5 उत्तर यायला पाहिजे. इथं आपण 2ने गुणलं, आता आपण 3ने गुणूया. 24/5. फक्त नियम काय आहे की अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणायचं. आता इथं मी अंशाला 3ने गुणलं तर छेदालासुद्धा 3ने गुणायचं आहे. तुम्ही कोणत्याही संख्येने इथं गुणू शकता. मग इथं आपण गुणाकार करूया. 3 चौक 12, हातच्याला 1, किंवा पाढा पाठ असेल तर 24 त्रिक 72 आपण डायरेक्ट लिहू शकतो, पण पाढा पाठ नसेल तर गुणाकार करता येतो. 3 चौक 12, हातच्याला 1, 3 दुणे 6 आणि 1 7, म्हणजे 72 छेद खाली 5 त्रिक 15. म्हणजे पुढचा भागाकार आपण तयार केला 72/15, याला आपण पुन्हा 3ने भाग दिला तर उत्तर 24/5च येणार आहे. आता पुढचा भागाकार करूया आपण 24/5. आता आपण 4ने गुणूया.
2, 3, 4ने मी गुणलेला आहे, तुम्ही कोणत्याही संख्येने गुणू शकता. 4 चौक 16, हातचाला 1, 4 दुणे 8 आणि 1 9, 24 चौक 96 आणि 5 चौक 20. अशा पद्धतीने आपल्याला जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर येण्यासाठी आपल्याला कितीही भागाकार तयार करायचे असले तर फक्त सममूल्य अपूर्णांक तयार करा, म्हणजे अंशाला आणि छेदाला फक्त एकाच संख्येने गुणा, म्हणजे येणारा जो अपूर्णांक आहे तो याच्याशी सममूल्य, पहिल्या अपूर्णांकाशी सममूल्य अपूर्णांक असतो आणि त्याचं उत्तर हे दिलेलं जे आहे आपल्याला तेच येत असतं. प्रश्न तिसरा घेऊया. ज्यांचे उत्तर वजा 5/7 येईल असे पूर्णांकांचे 3 भागाकार तयार करा. आता हे प्रश्न क्रमांक 2 प्रमाणेच आहे, फक्त इथं आपल्याला ऋणचिन्ह दिलं आहे एवढंच आहे. मग फक्त ऋण 5 गुणिले 2 छेद 7 गुणिले 2 एका संख्येने आपल्याला गुणायचं आहे अंशाला आणि छेदाला, म्हणून ते मी 2ने गुणले. 5 दुणे 10 आणि 7 दुणे 14. आता इथे तुम्हाला माहिती आहे भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण येतो. भिन्न चिन्ह आहे तिथं, भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण येतो म्हणजे ऋण 10/4. आता आपण 2ने गुणलं, आता 3ने गुणूया. वजा 5/7 गुणिले 3 गुणिले 3, 5 त्रिक 15, 7 त्रिक 21. भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण, समान चिन्हांचा गुणाकार धन. इथं धन आहेत त्याच्यामुळे धनच उत्तर आलेलं आहे. आता इथं आपण 3ने गुणलं, समजा आपण 5ने गुणूया. आता वजा 5/7 गुणिले 5 गुणिले 5. कोणत्याही संख्येने तुम्ही गुणू शकता, फक्त अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणायचं, एवढाच नियम फक्त लक्षात ठेवा. आता पाचा पाचा 25 छेद 5 साते 35. भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण आणि समान चिन्हांचा गुणाकार धन. चौथा प्रश्न घेऊया. खाली एका तलावात काही संख्या धारण केलेले मासे आहेत. कोणत्याही 4 जोड्या घेऊन त्यातील संख्यांचा गुणाकार करा, तसेच 4 वेगळ्या जोड्या घेऊन त्यातील संख्यांचा भागाकार करा. म्हणजे इथं ह्या तलावामध्ये वेगवेगळ्या आकाराचे मासे दिलेले आहेत आणि त्यांच्यावरती इथं संख्या लिहिलेल्या आहेत. तर यातल्या दोन दोन संख्या आपण घ्यायच्या आहेत आणि त्यांचा गुणाकार करायचा आहे आणि भागाकार करायचा आहेत. अशा आपल्याला 4 4 जोड्या तयार करायच्या आहेत, गुणाकाराच्या 4 आणि भागाकाराच्या 4.
आता ते एक उदाहरणार्थ दिलं आहे बघा, वजा 13 गुणिले वजा 15, इथं वजा 13 आणि इथं वजा 15 ह्या दोन माशांवरती लिहिलेले आहेत. वजा 13 गुणिले वजा 15 गुणाकार 195 आणि समान चिन्हांचा गुणाकार धन येतो. वजा 24 भागिले 9, इथं वजा 24 आहे, वजा 24 भागिले 9 ही संख्या घेतलेली आहे. मग वजा 24 भागिले 9 इथं भाग दिला, 3ने भाग दिला आहे, 3 8 24, 3 त्रिक 9 आणि भिन्न चिन्हांचा भागाकार ऋण येतो, म्हणून वजा 8/3 उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने दोन दोन संख्या घेऊन आपल्याला गुणाकाराच्या 4 जोड्या तयार करायच्या आहेत. आता इथं मी लिहिले आहेत वजा 13 गुणिले 9, कोणत्याही संख्या तुम्ही घेऊ शकता आणि त्यांचा फक्त गुणाकार करायचा आहे आणि गुणाकाराचे चिन्हांचे नियम वापरायचे आहेत. नंतर दुसरी घेतली वजा 27 गुणिले वजा 8, वजा 27 गुणिले वजा 8 ही पुढची जोडी घेतली. नंतर वजा 15 वजा 15 गुणिले वजा 8 ह्या दोन संख्यांचा गुणाकार घेतला आहे आणि वजा 27 गुणिले 9. आता यांचा गुणाकार मी इथे लिहिला आहे 13 नवे 117. हा गुणाकार आधी आपण करून घेऊया. इथं मी गुणाकार लिहिलेला आहे 13 नवे 117, भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण येतो. 27 आठे 216. तुम्हाला पाढा पाठ असेल तर डायरेक्ट आपण उत्तर लिहू शकतो, नाहीतर इथं गुणाकार करावा लागेल. 27 आठे 216 आणि समान चिन्ह आहेत, समान चिन्हांचा गुणाकार धन. 15 आठे 120, इथं पण समान चिन्ह आहेत, समान चिन्हांचा गुणाकार धन. आणि 27 नवे 243, इथं भिन्न चिन्ह आहेत, भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण येतो. आता आपण भागाकाराचं करूया, संख्यांचा भागाकार. तर यातल्याच आपल्याला संख्या घ्यायच्या आहेत. वजा 27 भागिले वजा 15. आता पहिली संख्या आपण घेऊया वजा 27 भागिले वजा 15 ही एक जोडी आपण घेतली. आधी आपण जोड्या लिहून घेऊ आणि मग भागाकार करूया. वजा 8 भागिले वजा 28, वजा 8 भागिले वजा 28. तिसरी जोडी आपण घेऊया वजा 24 भागिले कुठली संख्या घ्या, 13 घेऊया, वजा 24 भागिले 13. आणि शेवटची जोडी घेऊया आपण वजा 15 भागिले वजा 18, वजा 15 भागिले वजा 18. ह्या जोड्या आपण लिहून घेतलेल्या आहेत. आता आपण भागाकार करूया. आता हे आपण अंश आणि छेदामध्ये प्रथम लिहून घेऊ. वजा 27 भागिले किंवा छेदस्थानी वजा 15. आता या दोन्ही संख्यांना आपल्याला एकाच संख्येने भागायचं आहे. मग तीनाच्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या येत आहेत, भागिले 3 भागिले 3, 3 नवे 27 आणि 3 पाचे 15. समान चिन्ह आहेत, समान चिन्हांचा भागाकार धन येतो, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे धन. आता पुढचं आहे वजा 8 भागिले वजा 28. आता 8 आणि 28 कोणत्या पाड्यामध्ये येतात तर 4च्या पाड्यामध्ये येतात, म्हणून भागिले 4. फक्त इथं एकच लक्षात ठेवा मित्रांनो, एकाच संख्येने आपल्याला अंशाला आणि छेदाला भागायचं आहे. आणि इथं भाग देताना एकतर त्या संख्या पाड्यामध्ये असल्या पाहिजे किंवा इथं आपल्याला भाग देता येतो. मग आता 4 दुणे 8 आणि 4 साते 28. इथं पण समान चिन्ह आहेत म्हणजे भागाकार धन येणार. आता पुढचं घेऊया, वजा 24 भागिले 13. आता 24 आणि 13ला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणजे कोणत्याच एका संख्येने आपल्याला 24लाही आणि 13लाही भागता येत नाही, म्हणजे याचं उत्तर हेच राहणार आहे वजा 24 भागिले 13. आणि भिन्न चिन्ह आहेत म्हणजे भागाकार ऋणच येणार आहे. आता पुढचं उदाहरण घेऊया, वजा 15 भागिले वजा 18 बरोबर वजा 15 छेद वजा 18. आता दोघांनाही आपल्याला एकाच संख्येने भाग द्यायचा आहे, म्हणजे 15 आणि 18 हे 3च्या पाड्यामध्ये आहेत, 3ने भाग जातोय म्हणजे भागिले 3 बरोबर 3 पाचे 15 आणि 3 सक 18. समान चिन्ह आहेत, भागाकार धन. विद्यार्थी मित्रांनो, गुणाकार आणि भागाकार करताना तुम्हाला गुणाकार आणि भागाकार करता येतो, परंतु या ठिकाणी चिन्ह खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून त्यासाठी दोन नियम फक्त तुम्ही लक्षात ठेवा की समान चिन्हांचा गुणाकार आणि भागाकार दोन्ही धन येतात आणि भिन्न चिन्हांचा गुणाकार आणि भागाकार दोन्हीसुद्धा ऋण येतात. एवढंच फक्त लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या अभ्यासक्रमाचे व्हिडिओ मी अपलोड केले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.